जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तेरा एप्रिल इसवी सन सोळाशे त्रेसष्ट महाराज कुडाळ मोहिमेसाठी किल्ले राजगडावरून रवाना झाले. महाराज मोहिमेसाठी कुठेही आणि कधीही वेळ दौडत नसत. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्याला यमसदनी धाडल्यानंतर पुढील महिनाभर महाराजांनी आदिलशाहीवर मोहिमा काढून आदिलशाहीस सळो की पळो करून सोडले. आजही महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे तोडल्यावर कुठलाही उत्सव साजरा न करता आठवडाभरातच नव्या मोहिमेची आखणी केली. चार हजार घोडदळ आणि दहा हजार पायदळासह महाराज राजापूर मार्गे कुडाळ मोहिमेसाठी वेंगुर्ला भागाकडे निघाले. मात्र महाराजांच्या आगमनाच्या भीतीमुळे पोर्तुगीजांची चांगलीच धावपळ झाली. डिचोली आणि साखळीचे हवालदार महाराजांच्या स्वारीच्या भयाने पळून गेले. मात्र राजापुरात जाऊन तीर्थे राहूची सोमनाथ यांना सोबत घेऊन कुडाळसाठी पुढे निघून गेले. तेरा एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट दिलेर खानाने मोठ्या जिद्दीने अब्दुल्ला खान, फत्ते लष्कर आणि हाहेली या तोफा टेकड्यांवर चढवल्या. दिनांक तेरा एप्रिल सोळाशे पासष्टला मध्यान्ही दिलेर खानाने या वज्रगडावर निर्णायक आक्रमण केले. शेवटी तोफांच्या माऱ्याने वज्रगड ढासळू लागला व मावळ्यांना आतल्या बाजूला जावे लागले. संध्याकाळपर्यंत मुरारबाजीच्या मुठभर मावळ्यांनी निकराने युद्ध केले, पण संख्याबळ व सामग्री यांच्यासमोर त्यांचे काही न चालून त्यांना शेवटी शस्त्र खाली ठेवावे लागले. ऐंशी लोकांचे बळी देऊन व एकशे नऊ लोकांच्या जखमांकडे पाहत दिलेर खानाने वज्रगड जिंकला आणि मोगली ध्वज फडकू लागला. शरण आलेल्या मावळ्यांना निशस्त्र केले गेले, पण त्यांना जयसिंगाने अभयदान दिले. तेरा एप्रिल इसवी सन सतराशे छत्रपती रामराजे जाऊन महिना होऊन गेला, तरी बादशाह अजिंक्यतारा काही दाद देत नव्हता. तेरा एप्रिलच्या पहाटे मोगलांनी किल्ल्याच्या तटाखाली दोन भुयारे खणली आणि त्यात सुरंग पेरून त्यास बत्ती लाविली. एक सुरंग फुटला आणि अनेक मराठे त्याखाली गाडले गेले. खुद्द प्रयागजी सुद्धा ढिगाऱ्यात अडकले, पण सुदैवाने ते बचावले. तट फुटल्याचा आनंदात मोगल वर चढून येऊ लागले. अनेक मोगल किल्ल्यात घुसले. तेवढ्यात अचानक दुसरा सुरंग उडाला आणि तट चढणारे हजारो मोगल त्याखाली गाडले गेले. कित्येक मोगल तर उंच फेकले गेले. आधीच आत आलेल्या मोगली सैन्यावर आता प्रयागजी आणि त्यांचे मराठे तुटून पडले आणि त्यांना साफ कापून टाकले. गडावरच्या मुठभर मराठ्यांच्या मदतीने प्रयागजींनी तब्बल साडेचार महिने औरंगजेबाशी झुंज दिली आणि अखेर गडावरचा दानागोटा दारुगोळा संपला तेव्हा गडावरच्या मराठ्यांनी एकवीस एप्रिल सतराशे रोजी शरणागती पत्करली. तेरा एप्रिल इसवी सन सतराशे एकतीस. छत्रपती शाहू महाराज व छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरकर यांचेमध्ये दिनांक तेरा एप्रिल सतराशे एकतीस रोजी तह झाला. हाच तह वारणेचा तह म्हणून ओळखला जातो. या तहामध्ये एकूण नऊ कलमे आहेत, ती पुढील प्रमाणे. तहनामा चिरंजीव राजेश्री संभाजीराजे यांचे प्रति शाहूराजे यांनी लिहून दिले. सु. एक. इलाका वारुण महाल तहत संगम दक्षिण तीर कुल दुतर्फा मुलूक दरोबस्त देखील व किल्ले तुम्हास दिले असत. तुंगभद्रेपासून तहत रामेश्वर देखील निम्मे आम्हाकडे ठेवून तुम्हाकडे करार दिला असे. तीन. किल्ले कोपल तुम्हाकडे दिला, त्याचा मोबदला तुम्ही रत्नागिरी आम्हाला दिला. चार. वडगावचे ठाणे पाडून टाकावे. पाच. तुम्हाशी जे वैर करतील त्यांचे परिपत्य आम्ही करावे. आम्हाशी जे वैर करतील त्यांचे परिपत्य तुम्ही करावे. तुम्ही आम्ही एक विचारे राज्य अभिवृद्धी करावी. सहा. वारणा व कृष्णेच्या संगमापासून दक्षिण तीर तहत निवृत्ती संगम तुंगभद्रे पावेतो दरोबस्त देखील गडठाणे तुम्हाकडे दिली असत. सात. कोकण प्रांत साळशी पलीकडे तहत पंचमहाल अंकोले पावेतो दरोबस्त तुम्हास दिली असत. आठ. इकडील चाकर तुम्ही ठेवू नये, तुम्हाकडील चाकर आम्ही ठेवू नये. नऊ. मिरज प्रांत विजापूर प्रांताची ठाणी देखील अथणी तासगाव वगैरे तुम्ही आमचे स्वाधीन करावी. एकूण नऊ कलमे नऊ करार करून तहनामा दिला असे. सदर हू प्रमाणे आम्ही चालू, यास अंतराय होणार नाही. या कराराप्रमाणे सर्वच गोष्टी पुढे प्रत्यक्षात आला असे नाही. कलम एक व दोन नुसार संपूर्ण दक्षिण व तुंगभद्रेपर्यंतचा प्रदेश संभाजीराजेंस मिळाला. मात्र तुंगभद्रेच्या पलीकडे शाहू महाराज व पेशव्यांच्या अनेक मोहिमा झाल्या, त्या संभाजीराजेंनी सहभाग घेतला नाही. कलम तीन व चार पूर्णतः पाळले गेले. कलम पाच सुद्धा सामान्यतः पाळले गेले. कलम सहा प्रमाणे असणारा संभाजीराजेंचा मुलूक सोडून उर्वरित काहीसा मुलूक शाहू महाराज व पेशव्यांनी जिंकून घेतला. त्यातील हिस्सा संभाजीराजेंना दिला नाही. कलम सात पूर्णतः पाळला गेला नाही. कलम आठ काही अंशी पाळला गेला. कलम नऊ प्रमाणे मिरज, अथणी, तासगाव वगैरे भाग संभाजीराजेंनी शाहू महाराजांच्या स्वाधीन केला नाही.